शनिवारी रात्रीपासून पाऊस कोसळत आहे. एकूण जिल्ह्यातील त्रेपन्न मंडळात अतिवृष्टी झाली असून आज पुन्हा हवामान विभागाने रेड अलर्टचा इशारा दिल्याने जिल्हाधिकारी यांनी सर्व विभाग प्रमुखांना मुख्यालयी राहण्याचे निर्देश दिले. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार जिल्ह्यात दिवसभर रेड अलर्ट जाहीर करण्यात आला. रात्रीपासून यवतमाळ जिल्ह्यात कोसळत असलेल्या पावसामुळे प्रकल्प, नदी नाले ओसंडून वाहू लागले आहे. अशातच काल रात्री जिल्ह्यातील त्रेपन्न मंडळात अतिवृष्टी झाली. महागावच्या अधरपूस प्रकल्पाचे दहा गेट एक सेंटीमीटरने उघडण्यात आले असून एक हजार ऐंशी पाण्याचा विसर्ग यातून होत आहे. तर बेंबळा प्रकल्पाचे दहा दरवाजे पन्नास सेंटीमीटरने उघडण्यात आले असून पाणी पातळी नियंत्रित आणली जात आहे. पुसद येथे झालेल्या अतिवृष्टीमुळे जिल्हा प्रशासनाकडून या ठिकाणी एक पथक नागपूरवरून बोलविण्यात आले. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी जिल्ह्यातील पावसाची परिस्थिती पाहता सर्व विभाग प्रमुख यांना मुख्यालयी राहण्याचे निर्देश दिले. या पावसामुळे पुसद तालुक्यातील इसापूर ते शेंबाळ पिंपरी, पुसद ते वाशिम, यवतमाळ ते पुसद, दिग्रस ते पुसद हे रस्ते बंद करण्यात आले.
Snow Music Studio. Snow Music Studio.
रात्री झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे महागावसह पुसद, उमरखेड संपूर्ण जिल्ह्यामध्ये ढगसदृश्य पावसामुळे शेती आणि शेतमालाचं कधीही भरून न निघणारं नुकसान झालेलं आहे. होतं नव्हतं ते मातीत घातलं आणि आज शेतकऱ्यांना मातीत जाण्याची वेळ या नैसर्गिक आपत्तीमुळे ओढावली आहे. एक नव्हे तर अनेक समस्यांनी शेतकरी सध्या समस्याग्रस्त होऊन समस्यांना तोंड देतोय. मी आपल्या माध्यमातून केंद्र शासनाच्या एन डी आर एफ कडं व राज्य शासनाच्या एस डी आर एफ कडं एकरी पन्नास हजार रुपये अशी मदत या नैसर्गिक आपत्तीत देऊन कुठेही पंचनामा न करता सरसकट मदत घोषित करून शेतकऱ्यांना चालू खरीप हंगामातील कर्जमुक्त करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून राज्य आणि केंद्र शासनाकडे करतो.